राहू दे चालू.
हा?
काय?
बॅग ऑफिस नाही नाही, इथे थांब रे.
बॅग ऑफिसला इथे बोल. तुला काय रे?
ए इथे थांब रे.
आता फोडे सांगतो इथे.
ए इकडे नाही, ए.
ए, इथे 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 पाटली काका. कोण आहे तो?
तो सेक्शन लागला.
कुठून आलाय तो? कुठे गेला रे? काय बोलला तुला तो?
तिलक लगा के इधर आने.
काय प्रॉब्लेम आहे टिलक लावायचा?
हा हा का प्रॉब्लेम विषय हा?
हो, टिक्याचा प्रॉब्लेम काय त्याला? काय त्यांना सांगायचं ना, जिथून जिथून आलाय तिथून कोणत्या गावचा आहे तो?
नाही, यायला त्याला इथे बाहेर.
त्याला आता पाठवणार.
नाही नाही, त्याला बाहेर यायला सांगा, नाही तर मी तुम्हाला अजिबात नाही.
त्याला बाहेर सांगा ना, तर आम्ही इथे आम्ही लॉक लावणार.
नाही सगळ्या
कोकणला.
त्याला माफी मागा सांगायची.
नाही नाही, मी काय बोलतो, नाही नाही, आम्ही टाळा लावणार.
ठीक, तो आता माफी मागणार.
मी काय बोलतो, मग
आता पण करू नका त्याला.
आता मग त्याला इथे बोलवा.
टाळा लावणार, टाळा लावणार.
त्याला सांगा घमंड इकडे दाखवायचं नाही, सर्व काचा फुटणार. आमच्या बापाचं काय जात नाही केस पडली तर क्रोमाचं नुकसान होणार आमचं.
समजलं काय?
त्याला बोलवा.
तुम्ही आहे का कोण?
तो बंदी आहे कामाला.
त्याला बोलवा.
तुम्ही नाही, त्याला बोलवा, त्याच्याशी टेन्शन आहे आम्हाला.
नाही नाही, त्याला बोलवा, नाहीतर इथे एकाला पण येऊन देणार नाही, टाळा लावून टाकणार. बघायचं तुम्हाला तर बघा कसं करतो बघा.
हिंदू मुस्लिमचा दंगल करायची तुम्हाला? त्याला करायची हिंदू मुस्लिमची दंगल?
तो ऐसा बोलता हिंदू मुस्लिम.
तो हिंदू
हा मग
अहो दादा, टाटा आहे,
मुस्लिम म्हणून त्याला बोललाय,
काय
टाटामध्ये
हिंदू मुस्लिम म्हणून त्याला बोललाय
टाटा
असं नाही चालत ना.
तो. हिंदू मुस्लिम म्हणून त्याला बोललाय तो.
टाटामध्ये हिंदू मुस्लिम होत नाहीये.
हो, मग त्याला समजलं पाहिजे ना, बकरी ईदच्या दिवशी याला बोलतो टीका लागा की नाही आणे का? त्याच्या वापस आहे काय क्रोमा? आम्ही इथे बोलवा.
इथे नाही नाही, इथे इथे सगळ्यांसमोर त्याला माफी मागायला
अहो, कस्टमर समोर, कस्टमर समोर.
आता त्याला इथून माफी मागा, सगळं कन्सर्न संपला आणि त्याला इथून वॉर्निंग लेटर, त्याला ट्रान्सफर दे इथून.
सांगा, नाही तर काय होणार नाही. आता तुमचं हे बंद होणार, सगळ्या स्टाफला इथून बाहेर लावणार आणि इथे आणून बॅनर लावणार.
अहो दादा,
समजलं का?
तुला ट्रान्सफर कुठे दिली ट्रान्सफर?
आता आपल्याला काय करायचं?
काय करायचं नाही, त्याला यायला सांगा.
टीका टीका
या ना,
सॉरी बोलत नाही, आम्ही
ऐका ऐका,
या ना,
नाही येणार आम्ही
याने टीका लावला म्हणून याला पाहू ट्रान्सफर.
हा वेडा माणूस. माझा नंबर होता ना तुझ्याकडे?
ललित बोल.
नव्हता.
टीका लावला म्हणून ट्रान्सफर देणार.
सरफराज, हे बघा पोलीस आले तर त्याला बोला आता इथे सॉरी बोलायला सांगा. आमचं काय बाकी नाही,
त्याला इथे बोलून माफी मागा सांगा त्या
बस,
माफी मागायला सांग.
पोराची.
बाकी काय नाही, विषय काय नाही आमचा.
आणि या मुलाला इथेच इथेच घ्या, याच्या ज्या स्टोरला होता त्या स्टोरला घ्या.
बस.
उद्या याच्यासोबत झालंय, परवा दुसऱ्या याच्या स्टोअरमध्ये कोणासोबत पण होऊ शकतं. आम्हाला इथे वाद करायचा नाही.
No other justification. Why was I not informed about
तो कुठे आहे पोरगा? ये पुढे.
If this was the case, I would have solved this earlier. Now all this drama for what? Because of your attitude? You will take the decision for this store, I will take the decision for this store.
Sorry for the issue.
Don't say sorry to me. I don't care. First of all, you are out of my store.
त्याची माफी मागा, त्याला त्रास झाला.
ए सामने
त्याला तुम्ही डायरेक्ट हे कुठे इकडे त्याला डायरेक्ट पवईला ट्रान्सफर करताय. आम्हाला हे बघा इतके वर्ष
काय का सॉरी बोल रहा है? एक्सप्लेनेशन दे उसको, जस्टिफिकेशन दे सॉरी का.
आपको जो मैंने बोला उसके लिए रियली सॉरी, ठीक है? मेरे से गलती हो गई है, उसके लिए मुझे माफ करना.
और आगे से भी ऐसा आपसे नहीं होना चाहिए.
वो मैं इंश्योर करूंगा.
There is no such cases, होता ही नहीं है टाटा के अंदर ये यार.
एवढ्या टाटाची चांगली रेप्युटेड कंपनी आहे, त्याचं नाव खराब करू नका.
You are fucked up now, you are gone.
आणि आम्हाला कोणताही वाद विवाद इथे निर्माण करायचा नाहीये. तो पोरगा आहे, त्याचं वय पण कमी आहे, त्याला डायरेक्ट तुम्ही ट्रान्सफर कायद्याने अशा लेबर लॉ मध्ये नाहीये की कोणत्या टीका लावून तुम्ही ट्रान्सफर देऊ शकता.
अरे गरीब लोग आए हैं, चार पैसा कमाने के लिए, तुमको क्या देना देना मैंने?
आणि तू सांगतोस पण त्या बकरी ईदलाच, म्हणजे तुम्ही जाणून बुजून तेढ निर्माण करायचा प्रयत्न करताय काय? इथे बाकीचे एवढे भांडूपचे एम्प्लॉई आहेत.
अभी ये संस्कृति जो पॉपअप हो रही है, this was the
ए तुला रिवोक पाहिजे का?
तुला transfer पाहिजे इथे परत?
intention, was this the intention?
हा सर, त्याची ट्रान्सफर इकडे परत करून घ्या.
सर, सर, यांना समज द्या, आम्हाला कोणाच्या पोटावर पाय नाही द्यायचा आहे. यांना वॉर्निंग लेटर इश्यू द्या.
समज आधी याची ट्रान्सफर इथंच ठेवा.
हा ना, हा आता
नाही नाही नाही,
नाही नाही, याची ट्रान्सफर इथंच ठेवा.
गेलाय, हा आता गेला,
राहू द्या, पोटावर हे नाहीये.
गेला. हे बघा, आम्हाला कोणाच्या पोटावर पाय द्यायचा नाहीये. यांना एक वॉर्निंग लेटर इश्यू करा.
लागला आता लागला.
या मुलाची ट्रान्सफर आहे ती रिवोक करून घ्या. आम्ही तुमच्याशी प्रेमाने बोलायला आलेलो.
ते सर्व्हिस बद्दल, तो सर्व्हिस बद्दल
तुम्ही जो ॲरोगेन्स दाखवून इथे गेलात ना, असं नाही करायचं.
मेरा बॉडी लैंग्वेज अगर एरोगेंट वाला लगा, I am sorry sir.
उगीच ना आम्हाला तुमच्या पोटावर नाही पाय द्यायचा. आम्हाला विषय आहे की कोणावर अन्याय झाला नाही पाहिजे. हिंदू मुस्लिमचा वाद निर्माण करू नका आणि वातावरण बिघडू नका.
मेरे.